नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्कात चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, झेडपीला खरंच अंगणवाडी जोडल्या जाईल की नाही? D.Ed पूर्ण केलेलं असेल तर त्यांना कर्मचारी दर्जा द्यायला पाहिजे आणि ज्या बहिणींचं म्हणजे 12वी पास झालेल्या आहेत अंगणवाडी सेविका, त्यांना खरं पाहिलं तर D.Ed त्यांच्याकडून पूर्ण करायला पाहिजे आणि त्यांनाच कर्मचारी दर्जा द्यायला पाहिजे. ही जी मागणी आहे ती योग्य आहे का? 10वी पास ज्या बहिणी आहेत त्यांना प्रशिक्षण केव्हा दिलं जाईल? त्याच्यानंतर ज्यांना प्रमाणपत्र मिळालं नाही, समजा परीक्षा जर पास नाही झाल्या समजा ऑनलाईन किंवा ऑफलाईन, तर नेमकं काय होणार आहे? मुंबईच्या अंगणवाडी मुंबई महानगरपालिकेसोबत जोडल्या जाणार आहेत का? मुंबई <coughs> सॉरी मदतनीस ताईचं B.Ed जर असेल तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी वेतन श्रेणी लागून होईल का किंवा कर्मचाऱ्याचा दर्जा मिळू शकते का? कामाचा एक तास वाढवून दिलं तर त्या ठिकाणी कर्मचारीचा दर्जा मिळू शकतो का? मदतनीसला चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी घेण्यात येईल का? आणि अंगणवाडी जी जिल्हा परिषदला लिंक होणार आहे, ही जी बातमी सध्या उठत आहे तर ती 100% बरोबर आहे का किंवा तसं 100% होणार आहे का? हे सगळे तुमच्या मनातले प्रश्न होते. आपण या सर्व प्रश्नांची उत्तर आता व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय कमी वेळेमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बहिणींनो बघा, त्या ठिकाणी पहिली बातमी आहे की जिल्हा परिषदेला अंगणवाडी जोडल्या जाणार आहे का? तर हो, तर समजा तुमच्या अंगणवाडी ज्या ठिकाणी आहे आणि तुमच्या अंगणवाडीला स्वतःची इमारत नसेल, ती जर भाडेतत्वावरती असलेल्या खोलीमध्ये जर तुम्ही सध्या भरवत असाल अंगणवाडी, तर अशा सर्व अंगणवाडी ज्या आहेत तर त्या जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाणार आहेत. परंतु काय अट आहे की तुमची जी अंगणवाडी ती स्वतःची तिला इमारत नसेल तर किंवा ती भाडेतत्वावर असेल तर मात्र अशा सर्व अंगणवाडी जवळच्या जिल्हा परिषदेच्या शाळेला कनेक्ट होणार आहेत. ठीक आहे, ही पहिली गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी आता बघा, ज्या अंगणवाडी सेविकांची 12वी पास आहे तर त्यांना काय करायचं आहे बहिणींनो, तर त्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र, बरोबर आहे, बाल शिक्षण प्रमाणपत्र घ्यायचं आहे. त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने त्याच्यावर परीक्षा होईल आणि मग परीक्षा झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळेल आणि प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला जे पूर्व प्राथमिक शिक्षण जे आहे तर ते विद्यार्थ्यांना द्यायला लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये हे प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या बहिणींकडे 12वीचं शिक्षण आहे अशा सर्व अंगणवाडी सेविकांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. काही जणांना कृती पुस्तिका मिळालेली असेल, कृती पुस्तिका, तर आणि ज्यांना मिळाली नसेल त्यांनी आपल्या सुपरवायझरकडून त्या ठिकाणी ते घ्यायचं आहे. तुमची ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने परीक्षासुद्धा होणार आहे आणि हे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्यानंतर प्रमाणपत्र मिळेल आणि त्या प्रमाणपत्राच्या आधारे मग आपली जी अंगणवाडी ती जिल्हा परिषदला जोडल्या जाणार आहे. तर तुम्ही म्हणाल हा उद्योग कशासाठी, असं का होत आहे किंवा याचे निकष काय आहेत? तर तुम्हाला माहिती आहे की 2020मध्ये national education policy, new education policy आपण ज्याला म्हणतो, तर ते नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. ठीक आहे, आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या अंगणवाडी आहेत की ज्यामध्ये प्रायव्हेट कॉन्टिन्युएट जर असेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, पण तरी एकदा पुन्हा सांगतो की त्या ठिकाणी नर्सरी असेल, LKG असेल, UKG असेल, बरोबर आहे, त्यांना ते शिक्षण दिलं जातं. परंतु ज्या विद्यार्थी तिकडे जाऊ नाही शकत ते अंगणवाडीमध्ये येतात आणि आपले गोरगरिबांचे, सर्वसामान्य वंचित कुटुंबातले शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुलं अंगणवाडीमध्ये येतात आणि मग त्यांना त्या ठिकाणी पूर्वप्राथमिक शिक्षण दिलं जातं. आता पूर्वप्राथमिक शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी बहिणींकडे कुठली कौशल्य त्यांच्यामध्ये विकसित व्हायला पाहिजे, त्यांना काय शिकवायला पाहिजे, कशा पद्धतीनं शिकवायला पाहिजे, यासाठी प्रशिक्षण होणार आहे. आणि मग हे जे बहिणी प्रशिक्षण लवकरात लवकर पूर्ण करतील तर त्यांना त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र मिळणार आहे आणि हे प्रमाणपत्र येणाऱ्या काळामध्ये सर्व अंगणवाडी सेविकांना बंधनकारक राहणार आहे. त्यामुळं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की अनेक मदतनीस जे आहेत तर त्यांचंसुद्धा D.Ed झालेलं आहे, काही जणांचं B.Ed झालेलं आहे, तर त्यांनासुद्धा प्रशिक्षण मिळेल की नाही या संदर्भामध्ये सध्या कुठल्याही सूचना मिळालेल्या नाही आहेत. ठीक आहे, आगामी काळामध्ये मदतनीस जे आहेत तर त्यांचंसुद्धा प्रशिक्षण 100% होऊ शकतं असं मला एकंदरीत वाटतं, कारण की लहान मुलांशी निगडीत असलेले जे जे कर्मचारी आहेत, ठीक आहे, त्यांचा विद्यार्थ्यांचा संबंध ज्या ज्या घटकांशी येतो त्या सर्वांचं प्रशिक्षण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे. त्याच्यामध्ये पालक असतील, विद्यार्थी असतील, समाजातील काही घटक असतील किंवा विद्यार्थ्यांशी निगडीत असणारे जे जे म्हणून सामाजिक घटक असतील त्या सर्वांचं प्रशिक्षण घेण्याचा मानस शासनाचा आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून मदतनीसांचं देखील प्रशिक्षण आगामी काळामध्ये होऊ शकतं. ते सर्टिफिकेट जे आहे ते होऊ शकतं की तुम्हाला ऑफिसमध्ये जमासुद्धा करावं लागेल, ते पगारपत्रकासोबत तुम्हाला कदाचित जोडावंसुद्धा लागू शकतं. आता अनेक बहिणींचा प्रश्न होता की जर समजा असं झालं तर मग आपली जिल्हा परिषदचा कर्मचारी म्हणून आपल्याला दर्जा मिळेल का, आणि काही बहिणींचे 10वीच पास आहे त्या ठिकाणी जे जुन्या लागलेल्या होत्या, मग त्यांचं नेमकं काय होणार आहे. तर मला असं वाटतं की त्यांना D.Ed सुद्धा त्यांचं करून घेतलं पाहिजे, म्हणजे जॉब सुरू असताना त्यांच्याकडनं D.Ed करून घ्यायचं आणि मग त्यांचं D.Ed जर झालं समजा तर त्यांची पदोन्नती व्हायला पाहिजे, वेतन श्रेणी लागायला पाहिजे, त्यांना कर्मचारी म्हणून दर्जा दिला आला पाहिजे, त्यांनासुद्धा पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा हक्क त्या ठिकाणी प्राप्त झाला पाहिजे. आता एकंदरीत 7 तास तर अंगणवाडी बहिणी पूर्ण काम करत आहेत, 7 तास मदतनीसांना काम करावं लागतं, 7 तास अंगणवाडी सेविकाताईंना काम करावं लागतं आणि जे इतर सरकारी आस्थापना आहेत, सरकारी कार्यालय आहेत, सरकारी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, तर त्यांना किती 8 तास काम करावं लागतं. तर त्याच्यापेक्षा आमचा 1 तास आता वाढवून द्या, बरोबर आहे. आता जर समजा 1 तास वाढवून दिला तर त्यांनी, तर त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्या सर्व अंगणवाडी सेविकाताईंना सरकारी कर्मचारीचा जो दर्जा आहे तो प्राप्त व्हायला पाहिजे आणि आगामी काळामध्ये सर्व संघटनांच्या माध्यमातून हा लढा निश्चितच उभारला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये 100% यशसुद्धा मिळेल अशी मला पूर्णतः खात्री आहे. तर मदतनीसांना सुद्धा चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून लागू झालं पाहिजे, त्यांच्या पगारामध्ये वाढ झाली पाहिजे. 7 आणि 8 हजार रुपये म्हणजे एखाद्या शेतामध्ये जाणारी महिलासुद्धा, बरोबर आहे, एखादा गवंडी काम करणारा मजूरसुद्धा, कापूस वेचायला जाणारी बाईसुद्धा त्या ठिकाणी 400-500 रुपये रोज पाडते, म्हणजे 15,000 रुपये महिन्याचे ते मिळू शकते. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याच लेवलचं म्हणजे लहान मुलांना अन्न सांभाळणं, त्याच्यानंतर पोषण आहार निर्माण करणं, तयार करणं, ते वितरित करणं, पुन्हा भांडेकुंडे घासून ठेवून देणं, इतकं सगळं काम करावं लागतं आणि पगार किती 7-7.5 हजार रुपये, ते प्रचंड कमी आहे. त्याच्यामुळे त्यांना किमान चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून तरी त्यांना लाभ भेटला पाहिजे आणि त्यांची पगार वाढली पाहिजे, अशी सर्व मदतनीसांची जी एक मागणी आहे तर ती पूर्ण व्हायला पाहिजे. यासोबतच मुंबईच्या अंगणवाडी ज्या आहेत त्या BMCला जोडल्या जाणार आहेत का? तर हो, असा निर्णय होऊ शकतो की मुंबई महानगरपालिका त्या ठिकाणी असा निर्णय घेऊ शकते. परंतु तसं जर झालं समजा तर तरीसुद्धा आपलं महिला बालविकास खात्याच्या अंतर्गतच आपला पूर्ण व्यवहार राहील. त्याच्यामध्ये आपली जी BMC आहे तर ते काय करेल, कोऑर्डिनेट करेल कोणासोबत, महिला बालकल्याण विकास विभागासोबत. आता एकात्मिक बालविकास योजनेच्या अंतर्गतच ICDSच्या अंतर्गत आपली अंगणवाडी सेविका आणि बालकांशी संबंधित असलेले जे सगळे उपक्रम आहेत ते चालू असतात, सगळ्या योजनांची माहिती देणं सुरू असते, त्यामुळं ते तशाच पद्धतीनं होईल. परंतु त्यांचं संलग्नित अशा पद्धतीचे निश्चितच पुढील काळामध्ये निकष असू शकतील आणि त्यांचं एकमेकांमध्ये समन्वय साधून ते निर्णय घेऊ शकतील. आता प्रमाणपत्र जर नाही मिळालं तर नेमकं काय होणार आहे? तर प्रमाणपत्र समजा 100% मिळेलच, कारण की ज्या ज्या बहिणी आपल्या बहिणी खूप काम करतात, कष्ट करतात, अभ्याससुद्धा करतात, घरचे कामं सांभाळतात, अंगणवाडीचे सुद्धा कामं सांभाळतात, त्यामुळे ते 100% एकत्रित काम करून काय करू शकतात, प्रशिक्षण 100% चांगल्या पद्धतीनं पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवतीलच. माझी एकही बहीण या परीक्षेमध्ये कधीच फेल होऊ शकत नाही, कारण की ऑलरेडी तिचा बालकांच्या मानसशास्त्राचा अभ्यास झालेला आहे. आणि राहिल्या गोष्ट कागदपत्रांचा, तर तिला माहिती आहे, सगळ्या सगळ्या योजना माहिती आहे आता, आणि मुलांना कसं घडवायचं हे सुद्धा तिला माहिती आहे. त्याच्यामुळं ऑनलाईन परीक्षा असो किंवा ऑफलाईन परीक्षा असो, परीक्षा कितीही टफ आली तरी माझी प्रत्येक बहीण त्याच्यामध्ये अतिशय सुंदर मार्क पाडू शकते, वय जास्त असलं तरीसुद्धा. अनेक जण म्हणाले की बा काही बहिणी नापास झाल्या तर नापास होणं शक्यच नाही. माझी एकही बहीण या ठिकाणी अंगणवाडी सेविका नापास होऊ शकत नाही, कारण की त्यांचा अभ्यास एवढा झालेला आहे, मुलांच्या मानसिकतेचा असेल, योजनांचा असेल, कोणताही प्रश्न जरी आला तरी त्या सहज सोडवू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अंगणवाडी सेविकांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी किंवा तृतीय श्रेणी कर्मचारी वर्ग क चा दर्जा मिळाला पाहिजे आणि त्यांचं D.Ed पूर्ण करून त्यांनासुद्धा शिक्षकांना एवढा मानधन भेटायला पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यासोबत तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारा. मला जर शक्य असेल तर ते निश्चितच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न निश्चित करेल. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.